श्रावण महिना म्हटलं की महिनाभर हे सणवार आलेच आणि अशा या सणवाराला उपवासही. तर आज मी तुम्हाला अशा या सणवाराच्या घाईगडबडीत झटपट होणारे upvasache padarth दाखवत आहे. त्यासाठी पहिला प्रकार करते. पहिल्या प्रकारासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतला आणि लो गॅसवरती फक्त दोन मिनिटे हा साबुदाणा भाजून घेतला. साबुदाणा भाजून झाला आहे. आता एका प्लेटवरती काढते आणि थंड करायला ठेवते. साबुदाणा पूर्णपणे थंड झाला आहे. आता हा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढते आणि त्याची पावडर करून घेते. अगदी झटपट असा हा प्रकार होतो. बघा, मी अशा प्रकारे रवाळ असं हे साबुदाण्याचं पीठ करून घेतलं. आता हे पीठ एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच हिरवी मिरची घेतली आणि थोडंसं आलं घेतलं, थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतली आणि पाणी न घालता मिक्सरमध्ये याचं जाडसर असं वाटण करून घेतलं. आता त्या पिठामध्ये हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं वाटण घातलं आणि शेंगदाण्याचं यामध्ये कूट घातलं. आता इथे मी दोन उकडलेले बटाटे घेते आहे आणि किसणीने यामध्ये किसून घालते आहे. तुम्ही हवं तर हे बटाटे कुस्करूनसुद्धा घालू शकता. दोन्ही बटाटे मी या किसणीने किसून घेते. आता बटाटे किसून झाले आहे. यामध्ये चवीनुसार एक चम्मच मी मीठ घातलं आणि दोन चम्मच दही घालते आणि अर्धा चम्मच जिरं घातलं. आता हे सगळं एकजीव करून घेते. तुम्ही उपवासाला जे जे पदार्थ खात असाल ते यामध्ये ॲड करू शकता, जसं कोथिंबीर आहे. तर मी बघा उपवासाला कोथिंबीर खात नाही, त्यामुळे यामध्ये कोथिंबीर घातली नाही. आता हे मध्ये थोडंसं पाणी घातलं आणि अशा प्रकारे हे सगळं एकजीव करून घेतलं. आता याच पिठापासून मी दोन पदार्थ करणार आहे. तर सुरुवातीला मी हे झाकून ठेवते आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर मग तुम्ही अर्धा ते एक तास झाकून ठेवा. मी अर्धा तास झाकून ठेवलं आणि यातलं अर्धं पीठ काढून घेतलं आहे. आता अर्धं पीठ इथे घेते आहे आणि एकदा हे व्यवस्थित मळून घेते. आता यातला बघा असा एक गोळा घेतला आहे आणि पोळपाटावरती अशी प्लास्टिकची शीट ठेवली आणि त्यावरती थोडंसं तेल घातलं. आता असं हे तेल संपूर्ण या प्लास्टिक शीटला लावून घेते, पसरवून घेते आणि जो आपण गोळा घेतला होता तो गोळा याच्यावरती ठेवते आणि वरती पुन्हा प्लास्टिक शीट झाकून घेते आणि आता याला मी लाटण्याने लाटून घेते आहे.
अगदी झटपट असा हा उपवासाचा साबुदाणा थालीपीठ तयार होत आहे. बघा, अगदी लाटण्याने व्यवस्थित लाटून घेतलं. तुम्ही हवं तर हे असंच भाजून घेऊ शकता, पण याच्या कडा थोड्याशा चिरल्या आहेत, त्यामुळे इथे मी बघा असं झाकण घेते आहे आणि झाकणाने हे थालीपीठ कट करून घेते आहे. एक्स्ट्राचं जे पीठ होतं ते मी काढून घेते, त्यामुळे मग आपल्या या थालीपीठाला अगदी व्यवस्थित असा गोल आकार येतो. बघा, अगदी छान याला आकार आला आहे. आणि बघा, या खूप जास्त जाड आणि पातळ नाही, तर इतका अशा प्रकारे मी हे लाटून घेतला. आता इथे पॅन घेतला आहे आणि त्यावरती अगदी थोडंसं तेल घातलं आणि अशा प्रकारे हे तेल पॅनला पसरवून घेते, त्यामुळे आपलं थालीपीठ चिकटणार नाही. आता हे थालीपीठ यावरती घालते आणि मीडियम फ्लेमवरती भाजून घेते. आता इथे मी झाकून ठेवलं आहे, दोन मिनटासाठी झाकून ठेवते आणि दोन मिनटानंतर बघा पहिली साईड भाजून झाली आहे आणि मी पलटवून घेतली. आता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेते, त्यासाठी सुद्धा थोडंसं आता तेल घातलं आणि थोड्याशा तेलावरती झटपट असा हा साबुदाणा थालीपीठ होतो आणि चवीला देखील खूप छान लागतो. तेव्हा तुम्ही सणावाराच्या घाईगडबडीमध्ये असा हा नाश्त्यासाठी उपवासाला प्रकार करू शकता, चवीला देखील छान लागतो आणि झटपट देखील होतो. आता मी परत झाकून ठेवला आणि दुसरा प्रकारे तुम्हाला हा थालीपीठ करून दाखवते. तर बघा, मी इथे लाटणं घेतलं नाही, तर जे झाकणाने आपण हे थालीपीठ कट करून घेतलं होतं त्यानेच असं दाबून घेते आणि अगदी मस्त हा न लाटता देखील आपलं थालीपीठ तयार झालं आहे. आता त्याच झाकणाने मी कट करून घेते आणि यालासुद्धा अगदी व्यवस्थित गोल आकार देते. आता याचंसुद्धा जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते काढून घेते, त्यामुळे याचा देखील आकार अगदी छान गोल आला. आता हे थालीपीठसुद्धा पहिल्याचप्रमाणे पॅनवरती थोडंसं तेल घालायचं आणि तेल घालून दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता पहिला बघा आपलं थालीपीठ छान भाजून झालं आहे, दोन्ही साईडने छान व्यवस्थित भाजून झालं. मग आता मी हे काढून घेते. बघा, याला रंग अगदी मस्त आला आहे आणि अगदी छान असे हे upvasache thalipeeth लागतात. बघा, पहिलं थालीपीठ भाजून झालं आहे. आता दुसरं थालीपीठ भाजून घेते, त्यासाठी सुद्धा अगदी थोडंसं तेल घातलं आणि हे तेल पसरवून घेते आणि तयार थालीपीठ यामध्ये भाजून घेते. आता हे सुद्धा झाकून ठेवते आणि दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला पहिल्याचप्रमाणे हे सुद्धा थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. अगदी स झटपट असे हे उपवासाचे साबुदाणा थालीपीठ होतात. तेव्हा सणावाराच्या घाईगडबडीमध्ये तुम्ही देखील नक्की करून पहा. अगदी मऊसूद असे हे थालीपीठ होतात. तुम्ही कुठल्याही उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तेव्हा झटपट होणारा असा हा उपवासाचा पहिला प्रकार कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर हा पहिला प्रकार आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
आता दुसऱ्या प्रकारासाठी मी त्यातलं जे पीठ शिल्लक ठेवलं होतं ते पीठ घेते आहे. आता या पिठाला मळून घ्यायची गरज नाही. बघा मी बोटाने असे याचे वडे करून घेते. तुम्ही हवं तर याला गोल आकारामध्ये सुद्धा करू शकता. मग फक्त मी बोटावरती हे असे याला छोटे छोटे आकारामध्ये करून घेते आहे. आता सगळेच याचप्रमाणे मी हे पकोडे करून घेते. एकाच पिठापासून आपण असे दोन प्रकार करू शकता. एकदा असं हे पीठ तयार करून घ्यायचं आणि मग तुम्हाला ज्याप्रमाणे याचे वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्हाला वडे करायचे आहे ते करू शकता. मी असे छोटे छोटे आकारामध्ये याचे पकोडे करून घेतले आणि यासाठी तेल गरम करून घेतलं आणि मीडियम हीटवरती हे पकोडे तेलामध्ये एक एक करून सोडून घेते आणि लगेच न पलटवता फक्त एक दोन मिनटं तेलामध्ये सेट होऊ दिले आणि पहिली आणि दोन्ही साईड व्यवस्थित सोनेरी रंगावरती येईपर्यंत तळून घेतले. अगदी छान असे हे कुरकुरीत पकोडे लागतात. तर तुम्ही हे कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. मी यासोबतच पकोडे तळत असताना त्यामध्ये दोन हिरवी मिरची कट करून घातले आणि ह्या हिरव्या मिरच्यासुद्धा या तेलामध्ये तळून घेते आहे. आता आपले हे पकोडे छान सोनेरी रंगावरती आले आहे. आता मी ते काढून घेते. तर सणावाराच्या घाईगडबडीत झटपट असा हा दुसरा प्रकार देखील तयार झाला आहे. तर तुम्ही असा हा प्रकार नक्की करून पहा. अगदी मस्त छान कुरकुरीत होतो, अजिबात तेलकट होत नाही आणि झटपट देखील होतो. आता यासोबत मिरच्यासुद्धा तळून झाल्या आहे. मिरच्या गरम असतानाच त्यावरती मी थोडंसं मीठ घालते आणि अगदी मस्त झटपट असा हा उपवासाचा दुसरा प्रकार नक्की करून पहा. अगदी छान कुरकुरीत होतो आणि चवीला देखील खूप मस्त लागतो. तेव्हा एकाच पिठापासून दोन्ही असे प्रकार नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता तिसऱ्या प्रकारासाठी मी ती पाव वाटी साबुदाणा घेतला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला हे साबुदाणा बारीक करून घेते. आता बघा अशा प्रकारे याचं पीठ झालं आहे. थोडंसं हे रवाळ झालं आहे कारण आपल्याला याला परत फिरवायचं आहे. आता त्यासाठी मी पुन्हा एक वाटी भगर घेतला, ज्याला वरईचे तांदूळ असे सुद्धा म्हणतात, आणि हा भगर याच साबुदाण्याच्या पिठामध्ये घालून घेतला आणि मिक्सरला फिरवून घेतला. आता दोन्ही बघा छान बारीक झालेलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये अर्धा वाटी दही घातलं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे मिक्स झालं, यामध्ये थोडं थोडं पाणी घालते आणि याचं छान बॅटर तयार करून घेते.
थोडं थोडं पाणी घाला म्हणजे यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. आणखी थोडंसं यामध्ये पाणी घालून घेते आणि बघा अशा प्रकारे हे पीठ तयार झालं आहे. आता याला झाकून ठेवते, पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवते. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. मी भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि पाच हिरव्या मिरच्या घातल्या. आता त्यामध्ये दही घालते, दोन चम्मच दही घातलं आणि त्यामध्ये एक चम्मच साखर घातली, चवीनुसार अर्धा चम्मच मीठ घातलं आणि यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचे आहे. अगदी झटपट अशी ही चटणी होते, चवीला देखील छान लागते आणि अगदी झटपट होते. तुम्ही हवं तर याला तडकासुद्धा देऊ शकता. मी बिना तडक्याची अशी चटणी तयार करून ठेवली आणि आपलं पीठसुद्धा छान मुरलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चम्मच इनो फ्रूट सॉल्ट घातला आणि अशा प्रकारे छान फेटून घेतलं, त्यामुळे याला जाळी छान येते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी मिक्सरला थोड्याशा जाडसर वाटून घेतल्या, त्या यामध्ये घालते. आता आप्पेपात्रामध्ये मी थोडं थोडं तेल घातलं होतं आणि ही जे बॅटर आपण तयार करून घेतलं ते सुरुवातीला साईडला घालते नेहमीप्रमाणे आणि सर्वात शेवटी मध्ये घालते, त्यामुळे मग आपले आप्पे सर्व छान व्यवस्थित भाजले जातील. आता झाकून ठेवलं आहे, दोन मिनटासाठी झाकून ठेवलं आणि दोन मिनटानंतर बघा पहिली साईड छान भाजून झाली आहे. आता ही पहिली साईड पलटवून घेते. सुरुवातीला आपण साईडला नेहमीप्रमाणे बॅटर आप्पेपात्रामध्ये घातलं होतं, त्यामुळे अगदी व्यवस्थित हे आप्पे सगळे छान भाजले जातात, कारण मधल्या आप्यांना लवकर आच लागते, त्यामुळे मधले सर्वात शेवटी घालायचे म्हणजे मधले सुद्धा व्यवस्थित एकसारखे भाजले जातात. ज्याप्रमाणे आपण आप्पे पात्रामध्ये साईडला बॅटर घातलं आणि मध्ये नंतर घातलं त्याचप्रमाणे फिरवत जायचं. आता दुसरी साईडसुद्धा मी झाकून ठेवली आणि बघा अगदी छान याला रंग आला आहे आणि आपले झटपट असे हे upvasache appe देखील तयार झाले आहे. तेव्हा तुम्ही सणावाराच्या गडबडीमध्ये असे हे उपवासाला आप्पे नक्की करून पहा, अगदी झटपट होते आणि चवीला देखील हे आप्पे खूप छान लागतात. आता जे बाकीचं बॅटर होतं ते सुद्धा याचप्रमाणे मी आप्पे पात्रामध्ये घालून घेतलं आणि हे सुद्धा आप्पे करून घेते. आता बघा अगदी मस्त हा आप्पे तयार झाले आहे. वरती छान क्रिस्पी आणि आत असे मऊसूद हे आप्पे होतात. अशा ह्या चटणीसोबत हे आप्पे नक्की करून पहा आणि हा प्रकार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता चौथ्या प्रकारासाठी मी अर्धा वाटी साबुदाणा घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतला. तर बघा असं हे रवाळ हे पीठ झालेलं आहे. आता हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेते.
आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलं आणि एक चमच मी इथे जिरं घेतलं आणि मिक्सरला पाणी न घालता बघा असं जाडसर वाटून घेतलं. आता इथे तीन बटाटे मी बॉईल करून घेतले आणि पूर्णपणे थंड झाल्यावरती बारीक किसणीने किसून घेते. आता हे तिन्ही बटाटे किसून झाले आहे. आता त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घातल्या आणि एक चमच चिली फ्लेक्स घातलं, चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता मी हाताने हे छान एकजीव करून घेते. तुम्हाला जर यामध्ये पाण्याची आवश्यकता वाटली तर तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. मी पाणी न घालता व्यवस्थित हे असं पीठ एकत्र करून घेतलं. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे मग हे पीठ हाताला चिकटणार नाही. आता त्यातला छोटासा गोळा घेतला आणि बघा अशा प्रकारे याला आकार दिला आणि आता काटा चमच्याने दाबून घेते, त्यामुळे दिसायला देखील छान दिसतं आणि झटपट तेलामध्ये शिजूनसुद्धा येतं. तुम्ही हे हवं तर कुठल्याही आकारामध्ये करून घेऊ शकता, पण अशा प्रकारामुळे केल्यामुळे दिसायलाही छान दिसतं आणि तेलामध्ये झटपट तळून देखील येते. आता दुसऱ्यासुद्धा मी बघा अशा प्रकारे करून दाखवले आणि बाकीचे जे पीठ होतं त्याचे देखील बघा असे सगळे तयार करून घेतले. आणि यासाठी मी आता तेल गरम करायला ठेवलं आहे. मीडियम हीटवरती आपल्याला हे पोटॅटो बाईट्स तळून घ्यायचे आहे. एक एक करून मी सगळे तेलामध्ये सोडून घेतले आणि एक दोन मिनटं तेलामध्ये सेट झाल्यावर पहिली साईड पलटवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला व्यवस्थित ते तळून घ्यायचे आहे. अगदी मस्त चवीला हे उपवासाचे पोटॅटो बाईट्स लागतात आणि अशा प्रकारे तयार केल्यामुळे याला लुक देखील छान येत येते. आता हे सगळे छान तळून झाले, सोनेरी रंगावरती आल्यावरती मी काढून घेते आणि जे बाकीचे शिल्लक राहिलेले आपण तयार केलेले पोटॅटो बाईट्स होते ते सुद्धा एक एक करून तेलामध्ये सोडून घेते आणि हे सुद्धा सोनेरी रंगावरती पर्यंत तळून घेते. तर बघा असा आपला हा अगदी मस्त उपवासाचा प्रकार तयार झाला आहे. तर सणावाराच्या गडबडीमध्ये असे तुम्ही उपवासाचे प्रकार करून पहा आणि आजचे हे सगळे प्रकार कसे वाटले तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे प्रकार जर आवडले तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अगदी मस्त झटपट असे हे सणावाराचे प्रकार करून पहा, नक्की तुम्हाला देखील आवडेल आणि अगदी मस्त होतात, अजिबात तेलकटसुद्धा हे प्रकार होत नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.